देव आहे असा प्रश्न कधीकधी काही लोकांना उपस्थित होतो, कारण घटनाच तशा काही घडलेल्या असतात. उदाहरण द्यायचं झालं, मोठ्या संख्येने, अगदी लाखोच्या संख्येने पंढरपुरात वारकरी जमतात. आषाढी एकादशी यावेळेस संख्या जास्त असते, कार्तिकी एकादशीला थोडीशी कमी असते. पण हे ज्या ठिकाणाहून निघतात वारकरी, आळंदीहून एक पालखी निघते, देहूहून निघते, त्यानंतर अनेक ठिकाणची वारकरी मंडळं ही त्यांच्या त्यांच्या लवाजम्यासह अनेक गावातून चालत मस्तपैकी भजन गात, अभंग म्हणत, टाळ वाजवत निघालेली असतात पंढरीच्या विठुरायाच्या भेटीच्या आतुरतेने. आता विठ्ठलाच्या आतुरतेने निघालेत, विठ्ठलाच्या दर्शनासाठी खूप उत्सुक असं मन घेऊन निघालेली ही सगळी वारकरी मंडळी. यांच्या गर्दीमध्ये एखादा ट्रक घुसतो आणि पंधरा वीस वारकरी त्यांना देवाज्ञा होते, इतर चाळीस पन्नास वारकरी जखमी होतात. अशा घटना माझ्या ऐकण्यात तरी दोन ते तीन वेळा झालेलं आहे. त्यानंतर एखादं कुटुंब घरातल्या लग्नानंतर नवीन नवरा नवरीला घेऊन एखादं खाजगी वाहन केलं जातं, ट्रॅक्ससारख्या जीप केल्या जातात आणि कुटुंबातले दहा लोकं जी अत्यंत जवळची असतात त्या नवऱ्याच्या जवळची, हे कुलदैवताला जायचं म्हणून खाजगी वाहन करून त्या कुलदैवताच्या देवळाच्या रस्त्याला जातात. त्यांना जाताना किंवा येताना असा काही अपघात होतो की त्यात नवरा नवरीपैकी एक जण कोणीतरी जातो, नातेवाईकापैकी एक दोघं जातात, बाकी जखमी होतात. सहा सहा महिने त्यांची फ्रॅक्चर्स नीट होत नाहीत. अशा वेळेस पण हाच प्रश्न उपस्थित होतो, देव आहे?
असाच प्रश्न उज्जैनमध्ये एक घटना घडली आहे. आजकाल स्ट्रेस वाढला आहे, कॉम्पिटिशन वाढली आहे, ग्लोबलायझेशन झाल्यामुळं प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकऱ्यांची उपलब्धता आणि त्या नोकऱ्या मिळवण्यासाठी स्पर्धा या गोष्टी खूप वाढल्या. नोकरी मिळेल पण मिळाल्यानंतर टिकवण्यासाठी पुन्हा स्ट्रेस. कंपनीमध्ये काही नवीन सॉफ्टवेअर आली, नवीन काही रूल्स रेग्युलेशन्स आले की त्याच्याबरोबर थोडंसं कोपअप होण्याचं पण तो पण स्ट्रेस. अपडेट राहण्यासाठी कंपनीकडनं काही पत्र आली की तो एक वेगळा स्ट्रेस. म्हणजे या मानसिक ताणतणावाचं पर प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि तसतसे कमी वयातले हार्ट अटॅकनी जाणारे रुग्ण, कमी वयात हार्टफेल होणं, कमी वयात शुगर वाढणं, बी पीचा आजार लागणं, ह्या गोष्टी प्रकर्षाने वाढत गेलेल्या आहेत. आता देव आहे असा प्रश्न निर्माण होणं ही घटना घडली आहे दोन हजार तेवीस सालात. हार्ट अटॅक स्ट्रेसमुळे येणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु या उज्जैनमध्ये अशाच होळीच्या सुमारास जेव्हा तिथे यात्रा असते, आपल्या शंकराचं हे एक महत्त्वाचं ठिकाण उज्जैन महाकाल मंदिर, त्या ठिकाणी या होळीच्या वेळेस यात्रा असते. या यात्रेच्या दरम्यान ज्या ज्या लोकांना आपल्या इतिहासकालीन काही कला येत असतील, लाठी फिरवणं, दांडपट्टा फिरवणं, तलवारबाजी किंवा इतर काही, त्या कला दाखवण्याची मुभा असते. म्हणजे तो एक पब्लिकसाठी थोड्या वेळाचा एक शो असतो. अशा आपल्याला अवगत असलेली कला दाखवण्याच्या दिवशी अनेक लोक तिथे भाग घेतात. काही काही लोक खूपच प्रसिद्ध असतात पूर्ण देशभर, ते त्यांची कला सादर करतात, जमा झालेल्या भक्तांना त्यांच्या कलेच्याद्वारे आनंद देतात. कला म्हणजे अशी इतिहासकालीन काही हत्यारं चालवण्याची कला, त्यामध्ये लाठी असेल, दांडपट्टा असेल, तलवार असेल, अजून काही असेल.
अशी कला दाखवण्याची ती वेळ जेव्हा निश्चित होते तेव्हा अनेक कलाकार तिथं आपापली कला सादर करतात. प्रत्येकाला साधारण एक दोन पाच मिनिटाचा अवधी दिलेला असतो. जास्तीत जास्त लोकांना, तिथं जमलेल्या भक्तांना आपली कला दाखवण्यास संधी मिळावी हा एक तिथे हेतू असतो. त्यामुळं लिमिटेड वेळेमध्ये प्रत्येकाला आपापली कला सादर करावी लागते. आता या महाकाल मंदिराच्या मुख्य पुजारी, त्यांचा एक मुलगा, ती न्यूज जेव्हा पडताळून बघतो आपण तेव्हा कळतं की मयंक असं त्याचं नाव. त्याचं वय होतं दोन हजार तेवीस साली फक्त सतरा वर्ष, ओन्ली सेवन्टीन इयर्स. अतिशय कोवळं वय, म्हणजे जेमतेम दहावी पास होऊन अकरावीत गेलेला एक विद्यार्थी असावा तो. ह्या मयंकचा नंबर लागला त्या कला दाखवण्याच्या रांगेत. त्याच्याकडं काय कला होती? त्याच्याकडं तलवारबाजीची कला होती. त्या तलवारबाजीमध्ये तो उत्कृष्ट प्रावीण्य मिळवलेला एक तलवारबाज म्हणून प्रसिद्ध होता. त्या मयंकनी आपला नंबर आल्यानंतर आपल्याकडे जी कला अवगत आहे आपल्याला, ती तलवारबाजीची प्रात्यक्षिकं दाखवण्यास सुरुवात केली. त्याला जेवढी संधी दिली होती, जेवढा वेळ त्याला सांगितला होता तेवढा वेळ त्यांनी तलवारबाजी मस्त दाखवली, लोकांच्या टाळ्या घेतल्या. त्याच्या वयाच्या अनुरूप त्याच्याकडे असलेली कला ही खूपच छान आहे अशी वक्तव्यसुद्धा गर्दीतनं ऐकू येऊ लागली. वा क्या बात है, अरे वा, एवढ्या लहान वयात हा इतका पारंगत आहे, अशा कॉम्प्लिमेंटसुद्धा येऊ लागल्या. त्याच्या वडिलांनासुद्धा काही लोक येऊन भेटले, खूप छान कला आहे बरं का आपल्या त्या मुलाकडं, मयंककडं. त्यांनीसुद्धा आनंदाने धन्यवाद धन्यवाद भक्तांना, अनेक जणांना धन्यवाद बोलते झाले. त्यानंतर त्या यात्रेमध्ये छोटीशी एक मिरवणूक निघाली भक्तांचीच, आणि त्या मिरवणुकीत या तलवारबाजीनंतर मयंक त्या मिरवणुकीबरोबर चालू लागला. थोडंसं अंतर पार केल्यानंतर, साधारणतः शंभर ते दीडशे मीटर अंतर ही मिरवणूक पुढे गेली, तेव्हा त्या गर्दीमध्ये चालत असलेला मयंक, ज्याच्यासाठी आत्ताच त्याच्या तलवारबाजीला पाहून, त्याचं कसब पाहून त्याचं कौतुक केलेली गर्दी, त्याला टाळ्यांचा कडकडाट करून त्याचं अभिनंदन केलेली गर्दी, त्या गर्दीतून चालत असताना या मयंकला सतरा वर्षाच्या मुलाला चक्कर आल्याचं निमित्त होऊन तो खाली पडला.
खाली पडल्यावर भागमभाग झाली. सगळ्या भक्तांनी इकडे तिकडे कोणी डॉक्टर आहे का, डॉक्टर आहे का असा आरडाओरडा झाला. कोणीतरी कुठून तरी एका डॉक्टरला आणलं, त्यांनी तिथंच चेक केलं. दवाखान्यात जर न्यायचं असेल तर कोणत्या दवाखान्यात न्यायचं सांगण्यासाठी तिथंच चेकिंगला डॉक्टर बोलवला. परंतु त्या डॉक्टरनी जेव्हा त्यांना तपासलं तेव्हा ते सतरा वर्षाचं लेकरू, he died due to silent heart attack असं त्या डॉक्टरनी त्याच्या वडिलांना सांगितलं, तिथं जमलेल्या भक्तांना सांगितलं. प्रश्न निर्माण झाला, देव आहे? महाकाल मंदिरात शंकराचं अस्तित्व आहे का? हा प्रश्न सगळ्याच भक्तांच्या मनात निर्माण झाला. सगळ्यांच्या मनाला चटका लागून गेला की सतरा वर्षाच्या मुलाला सायलेंट हार्ट अटॅक येऊ शकतो आणि तो हार्ट अटॅक आहे हे त्याला कळायच्या आत त्याचा मृत्यू होतो. दहा मिनिटापूर्वी जो तलवारबाजीचं कसब दाखवत होता, एवढं प्रावीण्य मिळवलेला, एवढी ताकद कमावलेला, एवढा हुशार एक मुलगा, तो अचानक दहा ते पंधरा मिनिटात होत्याचा नव्हता होतो. ते सुद्धा महाकालच्या मुख्य पुजाऱ्याचा मुलगा, वयाच्या सतराव्या वर्षी, ज्या पुजाऱ्यांनी आयुष्य घालवलं त्या मंदिरात, त्या महादेवाच्या पिंडीची पूजा करण्यात, त्या महादेवाची सेवा करण्यात. मग आपसुकच सामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण होणार ना, काय देव आहे? दोन हजार तेवीसची घटना. मित्रांनो, हार्ट अटॅक आणि डायबेटीस म्हणजेच बी पी वाढत जाणं आणि त्याच्यातून हार्ट अटॅक येणं, अतिरिक्त ताण घेतल्यामुळं स्ट्रेस डायबेटीसचे पेशंट वाढत जाणं, खानपान व्यवस्थित नसल्यामुळं नको ते फूड पोटात गेल्याने, त्यानंतर कधीकधी चुलीच्या धुराने, उदबत्तीच्या धुराने, धुपाच्या धुराने लंग्समध्ये इन्फेक्शन होणं, बांधकामाच्या धुळीमुळं ब्रॉन्कायटिस आणि अस्थमाचे पेशंट्स वाढणं, या गोष्टी खूप वाढत चाललेल्या आहेत. आपण काय खातो, आपण काय पितो, आपलं जीवनमान कसं आहे, कोणत्या गोष्टी केल्याने आपल्याकडं ब्लड प्रेशर आणि डायबिटीस येऊ शकतो, कोणत्या गोष्टी खाल्ल्या पिल्याने आपण कदाचित भविष्यात कॅन्सरचे पेशंट होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत घेत जगण्याची वेळ आली आहे. काही काही प्रॉडक्ट्स असे काही असतात, अशी काही भुरळ घालतात माणसांना, पण ते जर प्रॉडक्ट्स तुम्ही पॅकेज्ड फूड वारंवार खात राहिलात, वारंवार कोल्ड्रिंक्स पीत राहिलात, तर नक्की त्याचा दुष्परिणाम कुठे ना कुठे तुम्हाला तुमच्या स्ट्रेंथप्रमाणे चार वर्षात, दहा वर्षात हा भोगावाच लागेल, यामध्ये काहीच शंका नाही.
पाम ऑइल हे जास्तीत जास्त पदार्थांमध्ये वापरलं चाललं आहे. पाम ऑइलपासून रोजच्या वापरात लागणारं गोडं तेल हे बनवलं जातं आहे. पाम तेलामध्ये हजारो लिटरमध्ये एखाद्या लिटर केमिकलची बाटली ओतल्यानंतर तेवढे हजारो लिटर हे रोजच्या वापरात स्वयंपाकघरात लागणारं गोडं तेल बनतं, असे कारखाने पकडले गेलेत. म्हणजेच आज समाजामध्ये तुमची आमची वाट लावण्यासाठी अनेक पदार्थ उपलब्ध आहेत. प्लास्टिकचा तांदूळ झाला, प्लास्टिकची साखर झाली, युरियाचं दूध झालं, पाम तेलाचं दूध झालं, अनेक पदार्थ आहेत. ओरिओ नावाची बिस्किट आहेत, त्याच्यामधली क्रीमसुद्धा पाम तेलाची आहे असंही कळतं. किसानचा टोमॅटो केचप आहे, फ्रेश टोमॅटो असं बॅनर आहे, but it did not include fresh tomatoes. तो फक्त ब्रँड नेम आहे असं कळतं. म्हणजे टोमॅटो केचपमध्ये वेगळंच काहीतरी केमिकल आणि ते तुमच्या शरीराला नेहमी खाल्ल्यानंतर घातक ठरू शकतं. असे काही प्रॉडक्ट्स बाजारात आहेत जे सहज आपण मॉलमध्ये गेलो की उचलतो, कुठल्याही दुकानातनं ते आपण आणतो आणि घरात त्याचा वापर करतो. मग अर्थातच ज्यांची रेझिस्टन्स पॉवर कमी आहे, थोडक्यात ज्यांची प्रतिकारशक्तीच कमी आहे, अशा लोकांना ते बाधायला सुरुवात होते आणि मग हळूहळू त्याचे परिणाम काही वर्षात दिसायला लागतात. कोणता तरी गंभीर आजार त्या व्यक्तीला नक्की होऊ शकतो. आज खूप मनाला चटका लावून गेला की हा सतरा वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक यावा, तो कशाने आला असावा वगैरे वगैरे. नंतर आता त्याचं काही इन्व्हेस्टिगेशन केलं असेल त्याच्या कुटुंबियांनी. त्या कुटुंबाचा हा जो धक्का आहे त्यातनं ते सावरणं कदापि शक्य नाही. सतत त्यांना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या घरातलं हे सतरा वर्षाचं लेकरू हार्ट अटॅकने गेलं हा खेद व्यक्त करतच त्यांचं आयुष्य जाणार आहे. असं कोणत्याही कुटुंबावर संकट येऊ नये याच त्या महादेवालाच पुन्हा मी प्रार्थना करतो. कारण कधीकधी तू असा प्रश्न का निर्माण करतो या भक्तांच्या मनामध्ये की खरंच तू आहेस का? असं कोड्यात टाकू नकोस भक्तांना. तू आहेस, तुझं अस्तित्व अशा अनेक उदाहरणांवरनं पण दाखवलेलं आहेस, त्यामुळं तू नाही असं म्हणायला मन धजावत नाही. उदाहरणार्थ, डोक्यावर हेल्मेट घातलेलं आहे, ट्रकनी धडक दिली आहे आणि ट्रकचं मागचं चाक त्या हेल्मेट असलेल्या डोक्यावरनं गेलं आहे. त्या माणसाला फक्त शॉक बसण्याशिवाय काही झालं नाही. तो एक पाच दहा मिनटं फक्त सुन्न होऊन रस्त्याच्या कडेला बसला, पण तो वाचला.
दोन वाहनाच्या मधनं एक व्यक्ती चालली आहे, दोन्ही वाहनांचा थोडा थोडा तोल गेला आणि तो मध्ये चेमटून मरतो की काय अशा अवस्थेत दोन्ही वाहनं थांबली, तो मध्ये थांबला, एकही खरचटलेली जखम नाही. तेव्हा वाटतं तू आहेस. जीपला मोठा अपघात झाला, आठ जण होते जीपमध्ये, एकालाही काहीही इजा नाही, काचा फुटल्या, दरवाजे तुटले, सगळे बाहेर फेकले गेले, एकही जखमी नाही. मग वाटतं तू आहेस. त्यामुळं मित्रांनो, अशी एक शक्ती ती कुठेतरी आहे, ज्याच्या त्याच्या आयुष्याची दोरी काहीतरी ठरलेली आहे, हे मात्र एक गुपित आहे. त्यामुळं ते सतरा वर्षाचं लेकरू गेलं याविषयी दुःख, खेद नक्कीच आहे. खूप संवेदनशील मनाने त्या कुटुंबियांच्या सोबत मी आहे. त्या पुजाऱ्यांनी जी काही महादेवाची सेवा केली आहे ती काय तो बंद करणार नाही आहे, कारण त्याला हे नक्की माहिती आहे की ही इच्छासुद्धा त्या भगवंताचीच इच्छा असावी, त्याला तेवढंच आयुष्य त्याने लिहून पाठवलं असावं असा समज करून ते पुजारी आता महाकालच्या मंदिरात आहेत का नाहीत याची मला काही माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं की असावेत अजून. असो, त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबियांच्या या दुःखात नक्की आपण सहभाग नोंदवायचा आहे. पण जी घटना घडली आहे ती घडू शकते सतरा वर्षाच्या मुलाच्या बाबतीत, ती कोणाच्याही बाबतीत घडू शकते, एवढंच आपण जाणायचं आहे. आणि योग्य ती काळजी घेत घेत हे मानवी आयुष्य आपल्याला कसं निर्धोकपणे जगता येईल, चांगली तब्येत ठेवत, चांगलं आरोग्यमान मिळवत आपल्याला कसं जगता येईल आणि इतरांसाठी सुद्धा थोडंसं जगता जगता काय करता येईल असा विचार करत या मानवी जीवनाचा आनंद घेऊयात. याच गोष्टींसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात मित्रांनो असाच काहीतरी विषय घेऊन याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल.